Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण ganpati बाप्पाला घ्यायला चाललो आहे. So let's go. आता मी निघाली आहे ganpati बाप्पाला घ्यायला. एवढी सुंदर बाप्पा होते, तर मला कन्फ्यूज झालं कोणते बाप्पा घेऊ. आणि त्यांची कॅप एवढी छोटू आणि क्यूट, मी ते येल्लोवाले घेऊन टाकली. Wait is over, let's see our Bappa. तर तुम्हाला कमेंट्समध्ये कसं वाटलंय मला सांगा. तर चला, आपण त्यांना घरी घेऊन जाऊया. Let's go. टाडान. नाव आता आपण बाप्पांना घरी घेऊन आलोय. फायनली बाप्पा आपल्या घरी आले आहे. तर त्याचं डेकोरेशन खूपच सिम्पल होतं पण छान होतं. तर आपण बाप्पांचा welcome केला आहे एवढं ब्युटिफुली. त्यांचा नेकलेस पण खूपच छान होता, त्यांची तयारी पण खूपच छान होती, त्यांचं आसन पण खूप छान होतं. मी त्यांच्याशी खूप साऱ्या गप्पा मारल्या, खूप साऱ्या गप्पा मारल्या. मी सगळ्यांसाठी खूप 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 सारे ब्लेसिंग्स मागितल्या मी. आता चला, आपण आता त्यांची आरती करूया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
शेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को.
जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
अष्टौ सिद्धि दासी संकट को बैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी. कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मदमस्तक झूले शशि बहारी.
जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपत सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे.
जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
माझे बाप्पा कसे वाटले कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करणं नका विसरू. बाय.